Hello guys, welcome back to our new vlog. आज सईला आणि समर्थ कुठे गेला? समर्थला घेऊन आम्ही मॉलला चाललो आहोत, त्यामुळे दोघे खुश आहेत. मॅडम तर अं, रस्त्याला जे काही दिसतंय त्याची ऑरेंज दिसले तर म्हणते आपल्या घरी ऑरेंज आहे, घरी ऑरेंज, मग मनाची समजूत घालते. आणि समर्थ, तुला काय बोलायचं यावर?
हाय कर, हाय कर.
मज्जा येते का तुला? जायचं का मॉलला?
हा म्हण, हा म्हण रे, हा.
तू म्हण बस समर्थ.
कुठे चाललाय तू? शंभू म्हण.
समर्थ म्हण, समर्थ. समर्थ म्हणा येत नाही अजून, समर्थ होते. शंभू म्हणते त्याला, शंभू.
मॉल. कुठे चाललाय तू?
कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय? शॉपिंगला चाललोय. काय घ्यायचं तुला?
बोलायचंय त्याला.
काय घ्यायचं तुला?
कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं चाललंय? कुठं चाललंय आपण सोबत? कुठं चाललंय? दूर. हाय, तू कर रे, तू कर. अरे, अरे.
काय पाहिजे?
तू तू तिथं काय
हो, कुठे आलो बघ आपण.
अरे कुठं आलो बघ आपण.
हे बघ सयू, कुठे आलो आपण.
ए, मॉलमध्ये आलो, मॉलमध्ये होते बघ, बघ. मी देते, थांब थांब थांब, देते, थांब. सर सर देते मी तुला.
मॉलमध्ये तू फिरायला आलती ना एकदा सयू, आठवते का तुला?
वाव, श्री आरशात बघून डान्स करते हा.
कसं कसं समर्थ, कसं?
श्री श्री, तू आरशात बघून, आरशात बघून, तिकडे तिकडे बघून, तिकडे डान्स करते तू, तू करते. हा, तसं, हा कर.
गाडी.
तिकडे बघ. ए, मामांकडे, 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 मामा काय करतात? थांब थांब थांब.
बघ ते कसं करते बघ,
बरोबर. नाही नाही, हा.
कसं करते बाबू. हा घाबरायला लागलाय त्याला.
करते कसं हा,
क्रिसमसचं डेकोरेशन आहे आता सगळीकडे.
काय हवंय तुला? काय हवंय तुला बाळा?
काय पाहिजे?
सांग ना, काय हवंय?
फू फू घ्यायचं.
काय हवंय? काय हवंय? फू फू वय घेऊयात, घेऊयात, थांब.
चला आता, आता नाही, आता नाही, चला.
अरे थांब, आम्ही तर तोडतोय गुरुचं, थांब. हा धर.
त्याला टिफिन खाऊन झालाय, आता तो राईस खातोय. ते शहाण बाळ आहे, हे बाळ बघा, हे बाळ काय ग, काय खाते तू?
कॅमेरा.
समर्थ सईकडे आल्यापासून आम्ही दोन दिवस झालं फिरतोय. म्हणजे कालचा दिवस, काल मॉलला गेलो होतो फिरायला. आज तुळशीबागेत चाललोय शॉपिंग करायला. आणि ह्या दोघांची लिस्ट पण तयार आहे, काय काय घेणार आहे म्हणून. काय घ्यायचंय सई तुला? काय ती ती काय काय पॉपकॉर्न होय. अजून काय घ्यायचंय? शॉपिंग काय करायची ते सांग की. शूज. अजून शंभूला पण शूज घ्यायचे. शंभू तुला काय घ्यायचंय?
सांग रे.
हसतोय तो लगेच, लाजतोय.
खाऊ खाऊ म्हणतोय.
का घ्यायचंय?
हाय कर रे, हाय कर आता, हाय कर. हा, असं असं.
सध्या तरी खाऊच पडलेलं असतं दोघांना पण, नाही का नाही? शॉपिंग अजून माहित नाही, त्यामुळे <laughs> शॉपिंग करायला लागल्यावर मग पहिल्यांदा यांना समजेल, मग हे घ्यायचंय ते घ्यायचंय. हिला पण पॉपकॉर्न घ्यायचं, पॉपकॉर्न म्हणते ती, पॉपकॉर्न. काय ग?
आप्पा.
पुण्यात कार घेऊन जाणं शक्य नाही, त्यामुळे कार इथंच पार्क केली आम्ही आणि इथून कॅब बुक करून जाणार आहे.
सविनी, सविनीला भेट, सविनी भेट ग तू, भेट ग.
पण आम्हाला कोण भेटलंय बघा. हाय हाय, काय रे झालं, काय झालं, मला नाही ओळखलं तू?
हाय कर दादा, हाय कर रे.
मी कोण आहे? किट्टू. बीट. कसं वाटतं फिरायला?
छान वाटते सांग रे. ती काय घेतले खाऊ?
खाऊ काय घेतला दाखवा.
शंभर दाखव ग मला. तसं नाही लागत तू.
कसं वाटतं फिरायला?
मोकार गर्दी आणि काय फिरायचं. शनिवार वाडा पाहायला आलोय की गर्दी पाहायला आलोय तेच कळेना.
रविवार आल्यावर हेच असणार आहे.
शनिवार वाडा पाहिला, रविवारी आलोय.
<laughs> शनिवारी यायला पाहिजे होता.
घे थोडी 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 घ्यायची.
बाहेर शॉपिंगला आलोय, पण ह्याच बघा, ह्यानी त्याची काठी काढली आणि तो काठीने खेळत बसलाय आणि ती रडती काठी का काढली म्हणून.
ग-
अवघड आहे.
हो.
छान लागतंय का? छान लागतंय.
हम्म.
काय म्हणतात त्याला?
काय म्हणतात सयू? काय ग म्हणतात सांग ग. मम्माला म्हणा सांग.
हे कॉटन सारखे आहे म्हणून त्याला कॉटन कॅन्डी, आणि ते टेस्ट कॅन्डी सारखी येते म्हणून कॉटन कॅन्डी. पण आपण काय म्हणतो त्याला?
शंभू खा तू. दर.
म्हातारीची केस. शनिवार वाडा बघून झालाय, आता दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गडबड चालली आहे. फक्त आता बाहेर गेल्यावर खाऊ दिसला की मग काय खरं नाही.
चल, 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 चल.
गाड्या असतात.